दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महानगरपालिकेच्या शाळेत साजरा झाला आठवडी बाजार. विद्यार्थ्यांना गणित विषयातील संबोध स्पष्ट व्हावेत, तसेच गणित विषयाचे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये उपायोजन कसे करावे यांचे प्रात्यक्षिक त्यांना पाहावयास मिळावे. नफा तोटा, खरेदी विक्री, पैशाचे व्यवहार, व्यावसायिकता या संकल्पनाचा विद्यार्थ्यांना परिचय व्हावा या उद्देशाने नवी मुंबई महानगरपालिकेच्या सन्माननीय शिक्षण अधिकारी अरुणा यादव मॅडम यांच्या संकल्पनेतून नवी मुंबई महानगरपालिका शाळा क्रमांक 33 पावणेगाव येथे विद्यार्थ्यांकरिता व पालकांकरिता आठवडे बाजाराचे आयोजन शनिवार दिनांक 28 डिसेंबर 2024 रोजी करण्यात आले होते. या उपक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून शिक्षणाविषयी जाण असलेले सन्माननीय सेवानिवृत्त माजी विस्तार अधिकारी खुशाल चौधरी सर, शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्ष अश्विनी गालगे मॅडम, शाळा क्रमांक 118च्या मुख्याध्यापिका वजिरे मॅडम उपस्थित होत्या. शाळेच्या मुख्याध्यापिका अर्चना म्हात्रे मॅडम व शिक्षकांनी योजनाबद्ध पद्धतीने उपक्रम विद्यार्थ्यांप्रती आणि पालकांप्रती सादर केला. 22 खाद्यपदार्थाचे स्टॉल लागले होते. या कार्यक्रमाप्रसंगी दैनिक समर्थ गावकरीचे मंत्रालय प्रतिनिधी विष्णू बुरे हे उपस्थित होते. त्यांनी खाद्यपदार्थात भेसळ कशी ओळखावी यांचे प्रात्यक्षिक करून दाखवले. त्याचबरोबर त्या पदार्थांचा शरीरावर होणारा अपाय यांचे सादरीकरण केले. शाळेच्या मुख्याध्यापिका म्हात्रे मॅडम, वरिष्ठ शिक्षिका Lokhande madam, Gawade madam, Chaudhari madam, Kamble madam यांनी विशेष मेहनत घेतली. नमस्कार, मी विष्णू बुरे. तर आपण आता पावणेगाव महानगरपालिका शाळेमध्ये, तर इथं आठवडी बाजाराचा दरवर्षी उपक्रम होतो. यावर्षी मोठ्या उत्साहात आठवडी बाजाराचा इथं उपक्रम आयोजित केलेला आहे. तर आपल्यासोबत काही प्रमुख पाहुणे आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. सर, काय सांगाल या महानगरपालिकेच्या शिक्षकाबरोबर आणि आठवडी बाजार दरवर्षी मोठ्या प्रमाणात होतो, यावर्षी मोठ्या उत्साहात, यावर्षी तर अजून मोठ्या मोठ्या दुकान लागलेले आहेत, काय सांगाल शिक्षक आणि विद्यार्थ्यांवर?
शाळा क्रमांक 33 पावणे येथे हा जो आठवडे बाजार भरलेला आहे, तर या बाजाराचा उद्देश एक आहे, शासनाने हा सर्व महाराष्ट्रामध्ये राबवण्यात आलेला आहे. सर्व शाळा त्या खाजगी जिल्हा परिषद वगैरे सगळ्या राबवतात, पण याच्यापासून विद्यार्थ्यांच्या ज्ञानामध्ये प्रगती होते आणि त्यांना सामान्य आपल्या व्यवहारामध्ये आपण कसं वागायचं, काय करायचं आणि जरी एखाद्या आपल्या वडिलांनी सांगितलं बाबा तू हे 50 रुपये घे आणि खरेदी करून आण, तर त्याला तेवढी वस्तू आणता आला पाहिजे. हा त्याचा एक विद्यार्थ्यांना एक चांगली हे मिळते, चालना मिळते बुद्धीला, की त्यांनी सर्व आपल्या समाजात वावरताना आपल्या आपण कसं पुढे करणार, घराचे आपला चरितार्थ कसं चालवणार, हे याच्यातून त्यांना प्रगती होईल.
आता शेवटचा मेसेज, आता इथं दर महिन्याला किंवा दर आठवड्याला एक मीटिंग ठेवली जाते पालकांची, तर तिथे विद्यार्थी 200 असले तर पालक 200 किंवा 150 तरी राहायला पाहिजे.
होय,
तर कोणी तिथं कानाडोळा करतो की नाही शिक्षक आहेत, शिक्षक बघतील, तर त्या पालकांना काय मेसेज द्याल तुम्ही?
पालकांना मेसेज आहे की हे शिक्षकांचं काम नाही आहे, हे सर्व समाज म्हणजे पालक, ते पालक आहे, समाजातील घटक आहेत, सर्वांचं काम आहे की विद्यार्थ्यांच्या प्रगतीकडे लक्ष द्यायचं काम आहे. की बुवा एकदा मुलाला सोडल्याशिवाय की तो शिक्षक बघतील हे चुकीचं आहे. पालकांनी सुद्धा त्याला सहकार्य केलं तर नक्कीच विद्यार्थ्याची प्रगती होईल, त्या घराची प्रगती होणार.
आपल्यासोबत शाळा समिती अध्यक्ष आहेत, ते न चुकता दरवेळेस कार्यक्रमाला उपस्थिती लावतात. मॅडम, काय सांगाल, आजचा जो कार्यक्रम आहे गेल्या वर्षीप्रमाणे यावर्षी मोठ्या प्रमाणात थोडा उत्साह दिसतो पालकामध्ये पण आणि विद्यार्थ्यांमध्ये, काय सांगाल?
हे सोडा.
नक्कीच यावर्षी पण आपल्या शाळा क्रमांक 33मध्ये आठवडी बाजाराचे नियोजन केले आहे. यामधून मुलांना नफा तोटा, आर्थिक व्यवहार कसे करायचे याचे ज्ञान मिळते आणि भविष्यात यातून एखादा चांगला बिझनेसमनसुद्धा तयार होऊ शकतो.
धन्यवाद. आपला नंतर घेऊ सगळं. तर आपल्यासोबत काही विद्यार्थी आहेत, त्यांनी पण आठवडी बाजारात सहभाग घेतलेला आहे. आपण त्यांच्याकडून जाणूया त्यांनी कुठल्या फळांचा स्टॉल लावलेला आहे. तुझं नाव सांग.
माझे नाव सिद्धी अनिल राणे.
आता कुठल्या स्टॉल लावला आहे तू, काय आणलं ते?
मी आप्पे आणलेत.
आप्पे. आणि ते काय शिकायला मिळालं तुला याच्यामधून?
ह्याच्यामध्ये मला असं शिकायला मिळालं की आपण समजा गणितामध्ये हे बाजारमध्ये आपण गणिताचं शिकायला मिळालं, म्हणजे कसं बेरीज कशी करायची, काय म्हणजे किती पैसे मिळवलं, किती पैसे रिटर्न द्यायचे, हे सगळं मला समजलं.
तर याच्यामध्ये कस्टमरला बोलण्याची हिंमत पण वाढते आणि एकटं बिझनेस करू शकतो तू.
हो.
तर अजून काही विद्यार्थी, तू कुठल्या दुकानचा स्टॉल लावला आहे?
मी अगरबत्ती विकते.
अच्छा, तर काय काय शिकायला मिळालं याच्यामधून?
त्यातून की आपण कसं बोलावं, त्यातून आपल्याला काय काय शिकायला भेटतं व त्यातून आम्हाला गणित कसं गणिताची कशी मांडणी करावी हे शिकले.
तुम्हाला जो प्रतिसाद मिळतो शिक्षकाकडून, त्या शिक्षकांसाठी काय सांगाल? शिक्षक.
माझ्या शिक्षकांनी मला पण खूप मदत केलेली ह्यात की तू असे असे लाव, अगरबत्तीचा स्टॉल लाव वगैरे.
हे बघ कसं बोलतोय.
त्याच्यासाठी मी त्यांचं धन्यवाद.
ओके. तू कुठं, तुझं नाव सांग, कुठल्या वर्गात शिकतो?
मी आता सातवी शिकते. माझं नाव सेजल मोहन नेवेकर आहे.
कुठल्या दुकानचा स्टॉलला काय आणलं?
आम्ही खाजा बनवला आहे. हे गावचे पदार्थ आहेत.
तर आता शिक्षक लोकांनी तुम्हाला असा प्रतिसाद दिला, हिंमत दिली, शिक्षकाबद्दल दोन शब्द काय सांगाल?
त्यांनी आम्हाला खूप मदत केली स्टॉल लावण्यासाठी आणि त्यांनी विचार करून हे सगळं बसवलं आहे. त्यांचे विचार चांगले आहेत खूप.
आणि जे मुलं घाबरतात ते स्टॉलला बसण्यासाठी किंवा कस्टमरला बोलण्यासाठी, किंवा आपण इथं बसलो तर आपलं कुठंतरी इज्जतीला घाबरतात की आपण काय लोक बोलतील, त्यांना त्या विद्यार्थ्यांना काय सांगाल?
घाबरायचं काय नाही, त्यात आपल्यालाच खूप शिकायला मिळतं ह्याच्याकडून आणि आपल्याला व्यवहार कळतो की कसं व्यवहार करायचा आणि वजन मापणं हे सगळं समजतं आपल्याला ह्याच्यातून.
ओके. तुझं नाव सांग आणि कुठल्या वर्गात शिकतो तू?
मी इयत्ता सातवी शिकतो. माझं नाव आयुष सतीश विचारे.
कुठला स्टॉल लावलेला आहे?
गुळाचा.
गुळाचा. तर काय शिकायला मिळालं तुला याच्यामध्ये?
आपण प्रयत्न केले पाहिजेत,
प्रयत्न केला तर यश नक्कीच.
यश नक्कीच मिळतं.
तर शिक्षकांसाठी काय सांगाल, तुम्हाला जो प्रतिसाद दिला शिक्षक लोकांनी, काय सांगाल?
आमचे शिक्षक आम्हाला कुठल्याही किंवा काम असेल किंवा काय असेल तर आम्हाला त्यात मदत करतात आणि सगळं विचारून करतात.
तुझं नाव सांग आणि कुठल्या वर्गात शिकतो तू?
माझे नाव सलोनी विष्णुपुरे. मी आता 5वी ब मध्ये शिकत आहे.
आता कुठल्या दुकानचा स्टॉल लावला?
मी केळं, फळे असे लावले.
आता केळं काय डझनने विकलं इथे तू?
2 डझन जसे की
विकलं.
विकले.
आता काय शिकायला मिळालं याच्यामधून?
याच्यात जसं की आपण गिऱ्हाईकाला कसे बोलतो आणि आपण कसे विकतो हे आपल्याला शिकायला मिळतं.
म्हणजे बाकीची मुलं घाबरतात स्टॉलला बसण्यासाठी किंवा बाजारात बसण्यासाठी, त्यांना काय सांगाल?
की आपण जे आपण धैर्य दाखवलं तर ते आपण दाखवू शकतो, त्याच्यामुळं आपण बसायलाच हवं.
धन्यवाद.